नमस्कार, मी श्वेता वडखे दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत इंधनाचे दर घसरल्यानं देशातील पेट्रोलचे दर सुद्धा कमी झालेत. इंधनाच्या दरात सातत्यानं कपात केली जात असल्यानं पेट्रोलनं देशभरात मंगळवारी चालू दरातील नीचांकी दराची नोंद केली आहे. मुंबईत पेट्रोलचा दर प्रति लिटर पंच्याहत्तर रुपये अठ्ठेचाळीस पैशांपर्यंत घसरला, तर डिझेलनं प्रति लिटर सहासष्ट रुपये शहाऐंशी पैसे इतका दर गाठलाय. सध्याच्या पेट्रोलच्या दराचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे हिनं.
पेट्रोल डिझेलच्या दरात मोठी घसरण झाली असून नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. एकूणच या दोन्ही प्रकारच्या इंधन दरात सातत्याने कपात केले जात असल्याने पेट्रोलने देशभरात मंगळवारी चालू वर्षातील निचाकी दराची नोंद केली आहे. दुसरीकडे डिझेलने मार्च नंतरच्या निचाकी दर नोंदवला आहे. मुंबईत काल पेट्रोलचे दर पाहिले तर प्रति लिटर पंच्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस रुपयांपर्यंत घसरला आहे, तर डिझेलने प्रति लिटर सहासष्ट पॉईंट शहाऐंशी रुपये दराची नोंद केली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोमवारी कच्चा इंधन दरात तब्बल सहा टक्क्यांनी घसरण झाली असून कच्चा इंधनाची किमतीत मोठी घसरण झाल्याने याचा लाभ भारतसारख्या इंधन गरजू देशांना होत आहे. एकूणच जर पाहिलं तर स-, सरत्या वर्षाच्या अखेरीस पेट्रोल व डिझेलच्या दरांनी देशभरातील नागरिकांना मोठा दिलासा दिला असून या ठिकाणी पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मोठी घसरण झालेली आपल्याला दिसून येते आहे. प्रेम म्हात्रे, मीनाक्षी म्हात्रे, टीव्ही नाईन, मुंबई.